दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी अमरावती रेल्वे स्टेशनवरून स्पेशल आस्था ट्रेन 1600 प्रवाशांना घेऊन रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येला निघाली. यावेळी अनिल बोंडे, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण भाजपा, निवेदिता चौधरी, राजेश वानखेडे, सोपान गुडदे, शिवराय कुलकर्णी यांनी या स्पेशल आस्था ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.
आज सकाळी 5:15 वाजता अमरावती येथून आस्था स्पेशल ट्रेन ही 1600 प्रवाशांना घेऊन निघाली. रामललाच्या दर्शनासाठी ही अमरावतीहून निघालेली ट्रेन त्या दुपारी परवा दुपारी सकाळी 10 वाजता पोहोचेल आणि त्यानंतर तिथे रामलल्लाचं दर्शन होईल. त्या दर्शनानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ही ट्रेन वापस निघणार आहे आणि जे भाविक सर्व रामलल्लाच्या दर्शनासाठी जे गेलेले सर्व भाविक आहेत हे खरोखर लकी आहेत. त्यांना अमरावतीतून जे प्रायव्हेट गाडीने गेले असतील ते सोडून पहिल्यांदा त्यांना दर्शनाचा लाभ मिळणार आहे. खरोखर हे भाग्यवान लोक आहेत, म्हणून त्यांना निरोप देण्यासाठी, सोडण्यासाठी आम्ही आज सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आज अमरावती स्टेशनला आलो होतो आणि सर्वांना आज प्रस्थानासाठी शुभेच्छा दिल्या. बस.